नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर माझे जे आत्तापर्यंतचे व्हिडिओ आले <clears throat> ते तुम्ही म्हणत असाल की सर्व वजन कमी करण्यासाठी, पोटाचा घेर कमी करण्यासाठी, मग एखाद्याची तब्येत खूप कमी असते, मग त्याने तब्येत वाढवण्यासाठी काय प्रयत्न करायचे. तर आजचा व्हिडिओ आहे की आपलं जे वजन आहे अतिरिक्त, जे समजा खूपच कमी वजन जे आहे त्यासाठी आपण काय करू शकतो. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपलं घटलेलं जे वजन आहे, जे वीकनेस आहे आपल्यामधला, तो कमी कसा करायचा, त्यासाठी काही टिप्स मी आपणास घेऊन आले आहे. <clears throat> तर काय करायचं आहे, ज्यांचं वजन खूप कमी आहे, ज्यांना खूप वीकनेस जाणवतो, चालताना दम लागतो, काही काम केल्यानंतर थकवा जाणवतो, ज्यांची डोळ्याखालची जी डार्क सर्कल्स आहेत ती खूप काळी झाली आहेत, अशा खूप साऱ्या प्रॉब्लेम्स आहेत ज्यांना कुठलंही काम होत नाही, अशांसाठी हे जे विलाज आहे ते आपण नक्कीच करायचे आहे. तर काय करायचं आहे, रोज एक उकडलेला बटाटा आपल्याला खायचा आहे. नित्य नियमाने एक उकडलेला बटाटा आपल्याला रोज खायचा आहे. जर आपल्याकडे रताळे अवेलेबल असेल तर एक रताळं खाल्लं तरीही चालेल. त्याचप्रमाणे जे तूप आपण वापरतो, गावरान तूप असेल तर खूपच चांगलं, तर 1 किंवा 2 चमचे तूप रोज आपल्या शरीरात गेलं पाहिजे. या तुपामुळे खूप आपला जी तब्येत आहे ती सुधारण्यास मदत होते. त्याचप्रमाणे दुधावरची साय आणि भात हा आपल्याला रोज थोडासा तरी आपल्या आहारात घ्यायचा आहे. त्यानंतर 4 नंबर आहे की मनुका आणि अंजीर रात्री भिजत ठेवायचे आहे आणि सकाळी ते चावून चावून खायचे आहे. यामुळेही आपलं वजन वाढण्यास मदत होते. त्यानंतर आहे केळी. केळीने काय होतं तर कॅलरीज वाढते आणि आपली जी एनर्जी आहे ती टिकून राहते, म्हणून किमान शक्यतो एक केळी आपल्याला रोज खायची आहे. त्याचप्रमाणे अक्रोड आणि मध दोन्ही एकत्र करून आपल्याला खायचे आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी अक्रोड आणि मध एकत्र करून आपल्याला खायचं आहे. त्याचप्रमाणे जे बाजारात मिळतं ते पीनट बटर जे म्हणतो आपण, ते पण खाल्लं तरी तेही खूप पोषक आपल्याला असतं. त्याचप्रमाणे खजूर आणि खारीक भिजवून ठेवायचे आहे रात्री आणि सकाळी 1-2 जरी खाल्ल्या तरी त्यानेही आपल्याला खूप सारा फरक असा पडतो. <clears throat> आता हा झाला विषय खाण्यापिण्याचा.
तर यासोबत आपल्याला किमान दिवसाला 4 ते 5 लिटर पाणी प्यायचं आहे. त्याने आपली तब्येत काय असते तर मेंटेन असते. शरीराला अतिरिक्त पाणी आवश्यक असतं. आणि याचबरोबर या सर्व उपायांसोबत आपल्याला काय करायचं आहे तर योगा, भुजंगासन, वज्रासन ज्या आसनं आहेत तेही आपण करायचे आहे. काय होतं की कामाच्या धकाधकीच्या याच्यामध्ये आपण स्वतःला कडे लक्ष देत नाही आणि योगाही करत नाही किंवा कोणतं आसनही करत नाही. काम आहे, काम आहे, काम आटपल्यानंतर आराम. एकदा जर आपण लोळून घेतलं तर आपण उठत नाही, मग तो आळस आपल्याला जाणवतो. म्हणून सकाळी जी कामं तुमची सुरू होतात त्याच्या 15 मिनटं अगोदर उठून आपण योगासनं करायचे आहे आणि स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. याने काय होईल तर आपली जी तब्येत आहे ती सुधारण्यास मदत होईल, आपलं वजन वाढण्यास मदत होईल. तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला सर्वांनी हे विलाज नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलला ज्यांनी आत्तापर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि <clears throat> आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत चला. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.